नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना.
नाही, बरं आहे, बरं वाटलं पाठ.
बघा, स्वामींची पुण्यतिथी लवकरच जवळच आहे आणि त्यानिमित्त आपण सर्वजण काही ना काही स्वामींच्या आवडीच्या वस्तू ह्या देण्यासाठी असतो.
चांगलाच आहे. स्वामींना पण दे की दोन अनुभव.
तर आज मी असंच स्वामी मूर्ती आर्ट या ठिकाणी पुण्यामध्ये चिंचवडमध्ये स्वामींच्या आवडीच्या वस्तू घेण्यासाठी आलेली आहे. तर बघा, आपण काही ना काही वस्तू या घेत असतो ज्या आपल्याला उपयोगी देखील पडत नाहीत, परंतु आपण ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात ज्या उपयोगी आपल्याला पडतात अशा गोष्टी आपण खरेदी करत नाही. तर आपण सर्वजण स्वामी पुण्यतिथी निमित्तानं आपल्याला ज्या काही वस्तू आपल्या घरात सेवेसाठी उपासनेसाठी हव्या आहेत त्या आपण खरेदी करू शकतात. आणि बघा, आज मी स्वामी मूर्ती आर्टमध्ये आलेली आहे, ज्या ठिकाणी आपल्याला सर्व स्वामींच्या मूर्ती, इतर देवतांच्या मूर्ती, वस्त्र, वस्त्रमाळा, कुंचन सेवापर्यंत, रुद्रयंत्र, ज्या काही सेवा असतील, ज्या काही वस्तू असतील त्या सर्व तुम्हाला एकमेव स्वामी मूर्ती आर्ट या शॉपमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही या शॉपवरती व्हिजिटला येऊ शकता, तुम्ही ऑनलाईन देखील या वस्तूंची शॉपिंग करू शकतात. तर बघा, तुम्हाला मी शॉप एकदा व्हिजिट करून दाखवते आणि या शॉपमध्ये ज्या ताई असतात त्या ताई पण तुम्हाला मी दाखवते.
2 दिवस.
ओ ताई या ओ. बघा, ह्या ताई आहेत, यांचे व्हिडिओ तुम्ही बघितलेले असतील. स्वामी काय नाव तुमचं?
स्वामी लाईफ शीतल.
हां, त्यांचं चॅनलचं हे नाव आहेत आणि ज्या सेवा किंवा ज्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत त्या गोष्टी त्या देतातच आणि त्याच्या सेवा देखील ते तुम्हाला सांगतात. ज्या वस्तू तुम्ही इथून घेताल त्या वस्तू त्या ॲक्टिवेट करून देखील देतात आणि असं म्हणतात की स्वामी समर्थ म्हणाले स्वामी त्यांचं सर्व काही ऐकतात. त्यांनी ज्यांना ज्यांना आतापर्यंत सेवा दिलेल्या आहेत त्या सर्वांना खूप छान अनुभव आलेले आहेत आणि मी सुद्धा त्यांच्याकडे आज स्वामी कुंचन सेवा घेण्यासाठी आलेली आहे. त्याचप्रमाणे छोट्या छोट्या इतर गोष्टी, ब्रेसलेट झाले, ह्या सुद्धा गोष्टी मी त्यांच्या शॉपमधून आज घेत आहे. तर बघा, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि ज्यांना काही गोष्टी घ्यायच्या असतील त्या यांच्या चॅनेलवर जाऊन चॅनेलला व्हिजिट करून त्या गोष्टी ऑर्डर करू शकतात, माहिती घेऊ शकतात.
तर ताई एवढ्या दुरून आलेल्या आहेत, तर ताई सुद्धा एक युट्यूबर आहेत बरं का, आणि त्यांनी मला त्यांचं जस्ट चॅनल दाखवलं. तर कसं असतं माहिती का, बघताना तुम्हाला व्हिडिओ खूप भारी वाटतं, एक 15 मिनिटाचा किंवा 15 सेकंदाची रील्स वाटते, पण त्याच्या पाठीमागं भरपूर यांची मेहनत असते बरं का. जसं की ह्या यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवतात, तर बघा जसं की आपल्याकडे सण आला किंवा काही ना काही आलं तर त्याची तयारी 2 तास करावी लागते, व्हिडिओचं प्लॅनिंग करावं लागतं आणि तुम्हाला जे छान दिसतं ना प्रेझेंटेशन, त्याच्या पाठीमागं खूप मेहनत असते बरं का ह्यांची. त्यामुळे ताईंचं आता चॅनल बघितलं, ताई आपल्या शॉपला आल्या आणि जसं ताई म्हटल्याप्रमाणे ज्यांना ज्यांना मी धनलक्ष्मी कुंचन सेवा दिली, माता लक्ष्मीची बरं का, कर्जमुक्ती, अखंड लक्ष्मी प्राप्ती किंवा तुमचे अडकलेले पैसे मिळत नाहीये, त्याचबरोबर बघा व्यवसाय उद्योग चालत नाहीये, कोणत्याच कामात यश मिळत नाही, अगदी कॅन्सर सारखे रोग सुद्धा ह्या धनलक्ष्मी कुंचन सेवेतून बरे झालेले आहेत. एवढे चांगले रिझल्ट. स्वामींचं तर पाठबळ किंवा त्यांचा भरोसा तर माझ्यावरती आहे, म्हणून प्रत्येकाला सेवा दिलेली त्याला फळही मिळतंच. पण कोल्हापूर महालक्ष्मी लहानपणापासून त्यांची सेवा करते, त्यामुळे त्या प्रसन्न असल्यामुळे ज्यांना सेवा दिली त्यांना त्या सेवेचे चांगले अनुभव रिझल्ट आलेले आहेत. आपलं चॅनल आहे स्वामी माय लाईफ शीतल, त्याला नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा.
आणि ताईंच्या चॅनलला सुद्धा तुम्ही छान छान प्रतिसाद दिला आणि स्वामींचरणी प्रार्थना करते की ताईंचे लवकरात लवकर 5 लाख सबस्क्रायबर पूर्ण व्हावे ही स्वामींचरणी माता लक्ष्मीचरणी प्रार्थना करते. आणि ताईंनी कुंचन सेवा सुद्धा आपल्याला घेतलेली आहे आणि खरंच म्हणजे एक युट्यूबर असून खूप छान वाटलं मला ह्यांना भेटून बरं का. खरंच म्हणजे ज्या त्या सेवा सांगतात किंवा त्यांचे चॅनल आहे त्याच्यावरती एवढे पॉझिटिव्ह व्हिडिओ आहेत. म्हणजे कसं असतं माहिती का, भरपूरशी लोक निगेटिव्ह आहेत, हा कलयुग आहे, याच्यामध्ये त्रास सुद्धा खूप आहे. पण ताई किंवा इतर माग म्हणजे कसं प्रत्येक क्षणी देव तुमच्या मध्ये येऊ शकत नाही, मग हे असे तुमच्यासाठी दूत पाठवलेले असतात, त्यांच्या माध्यमातून बघा तुमच्या घरामध्ये एखादा दिवा लागतो, एखादी अगरबत्ती लागते किंवा काही ना काही तर ह्यांचा व्हिडिओ बघून तुम्ही छोटी मोठी सेवा करता आणि त्या सेवेतून तुम्हाला पुण्य मिळतं. तुम्ही कसं म्हणता, अरे मी ह्या ताईंचा व्हिडिओ बघितला होता आणि मला खूप चांगला अनुभव आलाय. मग कसं होतं, एकमेकाचं चांगल्या प्रकारे नातं तयार होतं, बॉन्डिंग तयार होतं आणि आपण काही रक्ताचं नातं नाही पण लाख मोलाचं नातं सेवेतून आपल्या सर्वांचं जोडलं गेलेलं आहे. त्यामुळे ताईंनी शॉपला व्हिजिट दिली, ताईंनी कुंचन सेवा घेतली, ब्रासलेट घेतलं, अगदी दारूसारखं व्यसन सुद्धा मुळापासून बंद होतं. असे रिझल्ट सुद्धा आपल्याकडे ॲमेथिस ब्रासलेटचा आहे. ॲमेथिस हा शनीचा उपरत्न आहे आणि त्या स्टोनचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. आपलं शॉप जे आहे ते चिंचवड गावामध्ये आहे, चिंचवडपासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. ज्यांना कुणाला यायचं आहे तुम्ही येऊ शकता. स्वामी माय लाईफ शीतल चॅनलला तुम्हाला नंबर सुद्धा आपला मिळेल. तर ताईंचे मनापासून धन्यवाद. अशीच तुमची भरभराटी व्हावी आणि तुमची खूप प्रगती व्हावी. अजून स्वामी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी चांगल्या चांगल्या आयडिया कल्पना द्याव्या, जेणेकरून सगळ्यांचं चांगलं व्हावं.
ताईंचं सुद्धा चॅनल खूप छान पुढे जावं, त्यांचं हे जे शॉप आत्ता आहे याच्यापेक्षा आणखीन त्यांचं मोठं शॉप हो. ताईंचं शॉप म्हणजे अगोदर छोटं होतं, त्यातनं त्यांनी हे खूप मोठं शॉप आता तयार केलं. अगोदर ताई घरी व्हिडिओ तयार करतात आणि असं म्हणतात की ताई स्वामींबरोबर खूप छान गप्पा करतात, बोलतात, स्वामी सगळं त्यांचं ऐकतात. त्यांचे तुम्ही जुने व्हिडिओ जाऊन बघा, त्यामध्ये ताई खूप छान छान सांगतात की स्वामींशी आपण कसं बोलायचं, स्वामींना प्रार्थना कशी करायची, स्वामींकडे आपण कसं काय मागायचं. असे व्हिडिओ त्यांचे तुम्ही जुने बघा, खूप छान छान त्यात माहिती ताईंनी दिलेली आहे. आणि आत्ता तर तुम्ही ताईंचा व्हिडिओ किंवा चॅनल तुम्ही बघणार आहात आणि तुम्हाला ज्या काही गोष्टी हव्या असतील तुम्ही त्यांच्या नंबरवर व्हॉट्सअपवर तुम्ही त्यांना इन्क्वायरी करू शकतात, कॉल करू शकतात आणि जी सेवा तुम्हाला पाहिजे आहे तुम्ही ती ऑनलाईन किंवा शॉपवर व्हिजिट देऊन सुद्धा तुम्ही ती सेवा घेऊ शकता.
आपला अगदी भारताच्या बाहेर अमेरिका, US, London पर्यंत कुरिअर जातं.
सगळ्या ठिकाणी तुम्हाला कुरिअर भेटणार आहे.
त्यामुळे तुम्ही नेट पण करा, ऑनलाईन पण घेऊ शकता.
हो, आणि त्याची माहिती सुद्धा तुम्ही त्या तुम्हाला खूप छान पद्धतीने देतील आणि सेवा सुद्धा सांगतील आणि त्यांचं जे काही कुरिअर चार्ज तुम्हाला असेल ते फक्त तुम्हाला एक्स्ट्रा पे करावा लागणार आहे.
तर आता शॉप बघा, ताई शॉप पण दाखवतील आपलं की कशा प्रकारे. बघा इथे एवढे सगळे जण आलेले आहेत.
एकदा दाखव.
तर बघा हे असे सगळे पूजा साहित्य. हे बघा आमचा दादा कुरकुरे खातोय बघा. अरे एवढी मोठ्याला भूक लागली बघा, हा कुरकुरे खायला बसलाय आलेला. का रे स्वामींनी दिले का? हा, तर हे बघा अशा पितळेच्या गोष्टी आहेत आपल्याकडं सगळं. अष्टलक्ष्मी दिवा, कामाक्षी दिवा, धनलक्ष्मी कुंचन, समई, निरांजन सगळं मिळतं. आणि सगळे बघा असे घेण्यासाठी आलेले आहेत दुरून दुरून कुंचन सेवा. तर कुंचन सेवा टेबलासमोर जाऊन दाखव. ही कुंचन सेवा आहे आपल्याकडली सगळ्या प्रॉब्लेमवरती.
किती छान
बघा, लाईव्हची तुम्ही वाट बघताय, लाईव्ह सुद्धा येता येत नाही, तर एवढं शॉप भरलंय. आणि आमची टीम त्यांची पूजा करायची, त्यांची म्हणजे लाईन असते बरं का पूजेसाठी आमच्याकडं, पूजा करूनच.
असं म्हणतात ताईंनी जर का पूजा करून हे दिलं ना आपल्याला, की ती आपल्या ज्याच्यासाठी आपण सेवा घेतली ना त्यात आपल्याला अनुभव हा 100% मिळतो. त्यासाठी आम्ही सुद्धा हे ऑनलाईन नाही मागवलं, आम्ही प्रत्यक्ष ताईंना भेटायला आलो आणि ताईंच्या हातून आम्ही सुद्धा पूजा करून घेणार आहोत.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई बघा आपल्या शॉपला आलेल्या आहेत कुंचन सेवा घेण्यासाठी. तर ताईंचं सुद्धा स्वतःचं चॅनेल आहे. त्या चॅनलचं नाव काय?
माझ्या चॅनलचं नाव Paripurn marathi vlog आहे. तर आपल्या डिवोशनल किंवा आपल्या फेस्टिवलची माहिती किंवा स्वामींचा प्रकट दिन असू द्या, पुण्यतिथी असू द्या, अशा वेगवेगळ्या विषयांबद्दल आपण माहितीचे व्हिडिओ हे टाकत असतो. तर आवर्जून तुम्ही सुद्धा चॅनलला व्हिजिट करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
तर ताईंनी पण बघा कुंचन सेवा घेतलेली आहे. त्यांच्या चॅनलवरती त्या खूप मेहनत करतायत आणि स्वामी कृपेने त्यांना यश पण चांगलं मिळाले बरं का. कारण कसं असतं, प्रयत्न करणाऱ्याला यश 100% मिळतं. तर ताईंनी बघा माझा पूर्ण व्हिडिओ बघितले आहेत, अगदी जुने व्हिडिओ, जसं की मी घरातून करायची स्वामींचे, तर तिथून ताई माझे व्हिडिओ बघतायत आणि ताईंनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे त्यांचं चॅनल ग्रो केलेलं आहे. तर कुंचन सेवा जी आहे ती ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचं पठण करत करत म्हणायचं आहे. आणि सुरुवातीला एक मंत्र म्हणायचा आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा हा माता लक्ष्मीचा मंत्र जो आहे तो मूळ सिद्ध झालेला मंत्र आहे. तुम्ही जसं हा मंत्र म्हणाल त्याची अनुभव प्रचिती खूप छान येते. आणि तर पाठीमागे बघा विष्णू भगवानाची सुंदर अशी प्रतिमा आहे, शंखचक्र नाम चिन्ह सुद्धा ह्याच्यावरती आहे. आणि ताईंनी ज्या कार्यासाठी कुंचन घेतलेलं आहे ते त्यांचं कार्य पूर्णत्वास जावो हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. ताई तांदूळ घेऊ त्या बरणीतले गुलाबाच्या. ताईंना आपण कुंचन सेवा देतोय आणि ताई ज्या कार्यासाठी घेताना यश मिळू दे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कुंचन सेवेसाठी बघा ताईंनी आपल्याकडे पंचरत्न घेतलेले आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. एक श्रीफळ घेतलेलं आहे चांदीचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
मी सुद्धा एक कुंचन सेवा घेतलेली आहे. कुंचन सेवेमध्ये कोणत्या कोणत्या वस्तू असतात, त्याचप्रमाणे कुंचन सेवेबरोबर मी आज काय काय शॉप केलेला आहे, परचेस केलेला आहे हे देखील तुम्हाला दाखवत आहे. तर या ठिकाणी ताई स्वामी मूर्ती आर्ट यामधील ज्या ताई आहेत त्या ताई स्वतः याची पूजा करून आपल्याला हे कुंचन आपल्याला देत असतात. त्यानंतर या ठिकाणी मी काही बघा रांगोळीचे साचे आहेत ते घेतलेले आहेत, तूप वातीचा एक डबा घेतलेला आहे आणि काही ब्रेसलेट आहेत की ते तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला ज्या अडचणी असतील त्या अडचणीनुसार तुम्ही हे ब्रेसलेट घेऊ शकतात. तर या ठिकाणी मी गेले होते, खूप दिवसाची इच्छा होती, आता स्वामींची पुण्यतिथी लवकरच स्वामींची पुण्यतिथी लवकरच जवळ येत आहे. या निमित्तानं त्याचप्रमाणे अक्षय तृतीया देखील येत आहे. या निमित्तानं आपण आपल्या घरात काही ना काही सेवा करायच्या आहेत, काही ना काही नवीन वस्तू या घरात आपण आणायच्या आहेत. बघा, या वस्तू एकदा आणल्यानंतर आपल्याला या सेवा आयुष्यभर यावर करायच्या असतात. फक्त आपल्याला एकदाच पैसा गुंतवायचा आहे, परंतु या सेवेमुळे आपल्याला रिझल्ट हे छान मिळतात. सेवा करताना फक्त त्या तुम्ही बरोबर करा, चुकीच्या पद्धतीने करू नका आणि आपले भाव हे चांगले हवेत. कुठलीही सेवा करताना आपले भाव चांगले हवेत. भाव चांगले असतील तर आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. काहींना फळ लवकर मिळतं, काहींना उशिरा मिळतं. पहा, आपले स्वामी महाराज सांगतात, ज्याची जेव्हा योग्य वेळ येईल त्यावेळेस त्यांना ते नक्कीच फळ देत असतात. त्यामुळे आपण फक्त निस्वार्थपणे सेवाही करायची आहे. मग तुम्ही ती माता लक्ष्मीची करा, स्वामी समर्थांची करा. तुम्हाला जर का पैशाच्या अडचणी असतील तर तुम्ही कुंचन सेवाही करू शकतात. त्याचप्रमाणे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन ही सेवा करू शकतात. या कुंचन सेवेमुळे आपल्या पैशाच्या सर्व अडचणी दूर होतात. लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्या लक्ष्मीमध्ये म्हणजेच पैशामध्ये वाढ होण्यास मदत होते. जर का तुम्ही कर्जबाजारी असाल, तुमचे पैसे कुठेतरी अडकलेले असतील, जर का पाहिजे तसं कष्ट करून देखील तुम्हाला मोबदला मिळत नसेल तर तुम्ही आवर्जून मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेला कुंचन सेवा करायची आहे. याचा हा सेट असतो. हा सेट तुम्हाला नक्कीच स्वामी मूर्ती आर्ट या शॉपमध्ये मिळून जाईल. बघा, मी कोणाचं या व्हिडिओमध्ये म्हणजे असं काही कोणाच्या नावाचं काही हे करत नाही आहे. मला हे शॉप छान वाटलं, ह्या ताई छान वाटल्यात, इथं सर्व प्रकारच्या ज्या वस्तू आहेत त्या छान वाटल्या, म्हणून मी तुम्हाला फक्त एक सजेशन देत आहे की तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकतात किंवा या शॉपवरून तुम्ही ह्या वस्तू त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरवर व्हॉट्सअपवर तुम्ही त्यांना स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही ह्या ऑनलाईन देखील परचेस म्हणजेच खरेदी करू शकतात. तर आता गुढीपाडवा झाला, स्वामी प्रकट दिन झाला, स्वामी पुण्यतिथी येत आहे आणि आता अक्षय तृतीया देखील येत आहे. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर तुम्हाला हव्या असलेल्या वस्तू, हव्या असलेल्या देवतांच्या मूर्ती, चांदीची माता लक्ष्मीची मूर्ती, गणपती बाप्पांची चांदीची मूर्ती तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर का काही इन्क्वायरी करायची असतील तर तुम्ही नक्की करू शकतात. त्या ताईंच्या शॉपचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
कसं वाटलं ताई? खूप छान वाटलं ताई. खूप दिवसाची इच्छा होती तुमच्याकडे यायची.
त्यांच्या व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
2 वेळा प्लॅनिंग केला. अक्षरशः मी इथून 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर येऊन तुमच्या शॉपला येऊ शकले.
तुम्ही चॅनलला नक्कीच व्हिजिट करू शकतात. शेवटी कसं असतं, स्वामींची इच्छा. आपण काय म्हणतो, स्वामींची इच्छा असेल तर सर्व काही होत असतं. बघा, आता बघा, आज स्वामींची इच्छा झाली, आज गुरुवार देखील आहे, कसं काय माहिती नाही मला, पण अचानक तयारी केली, मुलगा निघाला आणि आज ताईंच्या शॉपला व्हिजिट द्यायला आली मी. आणि ज्या खूप दिवसाची इच्छा होती मला हे ब्रेसलेट घ्यायचं होतं किंवा बऱ्याच काही सेवा घ्यायच्या होत्या, खास करून म्हणजे प्रत्यक्ष ताईंना भेटायचं होतं, ती देखील इच्छा आज पूर्ण झाली. म्हणतात ना, आपल्या मनातली इच्छा आपले स्वामी नेहमी पूर्ण करत असतात. फक्त स्वामींना कळकळून हाक तुम्ही द्या, बाकी सेवा जरी तुम्ही त्यांच्या नाही केली तरी चालेल, फक्त जे काही असेल ते तुम्ही पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धे आणि पूर्ण मनापासून तुम्ही त्यांना आवाज द्या, हाक द्या, पूर्ण आतुरतेने तुम्ही त्यांना विनंती करा, स्वामी नक्कीच तुमचं सगळ्या इच्छा पूर्ण करतात. आज स्वामींनी माझी देखील इच्छा पूर्ण केली, ताईंच्या शॉपला व्हिजिट दिली. शॉप पण ताईंचं खूप छान आहे, ताईंना भेटून सुद्धा खूप छान वाटलं. आणि बघा, मी 2 ते 3 तास झाले मी ताईंच्या शॉपमध्ये आहे, पण असं काही वाटलं नाही की इथून घरी निघून जावं, की खूप कंटाळा आला, की ताई खूप हे करतात, अजिबात नाही. बघा, 1 तासापासून ताई मला सर्व काहीच्या सेवा आहे ते समजावून सांगतात आहेत, कसं काय करायचे याची माहिती देखील देत आहेत आणि सर्व सेवा माझ्या घेऊन झाल्यात. बघा, आपल्या चॅनलवर याचा व्हिडिओ पडणार आहे, ताईंच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला चॅनलची लिंक तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही लिंकवर क्लिक करा, चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण सांगा. आणि तुम्हाला काही सेवा पाहिजे असतील, काही वस्तू पाहिजे असतील तर तुम्ही 100 नाही 101% सांगते मी, बिनधास्त तुम्ही ताईंच्या शॉपला व्हिजिट करून किंवा कुरिअर किंवा ऑनलाईन तुम्ही ह्या सेवा घेऊ शकता. ज्या तुम्हाला वस्तू पाहिजे असतील त्या वस्तू तुम्ही घेऊ शकता. बघा, स्वामींची पुण्यतिथी जवळ आली आहे, गुरुचरित्र पारायण सप्ताह आपला 20 एप्रिलपासून 26 एप्रिलपर्यंत आहे. नक्कीच तुम्ही स्वामींची मूर्ती झालं, त्यांना छान छान सुंदर असे वस्त्रमाळ झाले किंवा त्यांना पोशाख झाले किंवा इतर काही गोष्टी तुम्हाला ज्या पण लागत असेल त्या तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे अक्षय तृतीया देखील जवळ आलेली आहे, त्या मुहूर्तावर देखील तुम्ही इथून तुम्हाला ज्या वस्तू पाहिजे असेल त्या तुम्ही ऑनलाईन नक्कीच मागवू शकता.
अगदी चांदीपर्यंत आपल्याकडे वस्तू आहेत हिरांची.
हो, चांदीच्या मूर्ती आहेत, तुम्हाला पितळी मूर्ती भेटतील.
आणि
अक्षरशः खूप छान छान असे डिझाईनचे आहेत किंवा ते अष्टलक्ष्मी म्हणतात किंवा कुबेर म्हणतात, अशा प्रकारचे दिवे सुद्धा इथं आहेत. तुम्हाला जी वस्तू पाहिजे, जो दिवा पाहिजे तुम्ही तो शॉपमधून घेऊ शकता.
ताईंनी सिंहासन, आपल्याला सिंहासन पण अवेलेबल आहे. तर स्वामींच्या पुण्यतिथी किंवा मंत्रपुष्पांजलीसाठी 7 इंच मूर्तीचं पण सिंहासन तुम्हाला मिळेल आणि स्वामींच्या मोठ्या मूर्तीचं सुद्धा मिळेल. तर ताई धन्यवाद, तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिट केल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार.
नमस्कार.